मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर कधी येणार हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातील महिला अर्ज करत आहेत, पण या योजनेचे पैसे आता लवकरच महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत मोठी घोषणा केली आहे. तर पाहूया अजित पवार काय म्हणाले. राज्यातील महिलांना रक्षाबंधनच्या दिवशी म्हणजेच एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दोन महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. बँक खात्यात प्रत्येकी तीन हजार रुपये जमा होणार. त्यामुळे राज्यातील गरीब कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे. तर आणखी अजित पवार शेतकऱ्यांसाठी काय म्हणाले ते देखील पाहूया. वीज मोफत देत आहे. शेतकऱ्यांना आता चांगले धान्य पिकवा. एक रुपयात पीक विमा देत आहे. एकरी पाच हजार रुपये कापूस आणि सोयाबीनला दिले आहेत. माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, काळजी करू नका, असा शब्दही अजित पवार यांनी शेतकऱ्यांना दिला. विकास आणि गरिबांचा विचार करता दूध उत्पादन शेतकऱ्यांचाही विचार केला. त्यांना वाढीव पाच रुपये अनुदान दिले.